नमस्कार, My महानगरच्या लाईव्हमध्ये मी वैभव पाटील आपलं स्वागत करतो आणि आपण सध्या आहोत शिवतीर्थ या निवासस्थानी. राज ठाकरे, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी आहोत. कारण आपण पाहतोय सध्या राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झालेली आहे. वर्षा निवासस्थानी राज ठाकरे हे दाखल झाले होते आणि त्यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. साधारणतः काल आपण पाहतोय बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीचा निकाल जो आहे तो जाहीर झालेला आणि या निवडणुकीच्या निकालामध्ये शशांकराव यांच्या the बेस्ट वर्कर युनियन्सच्या साधारणतः पाहायला गेलं तर चौदा जागांचं पॅनल पॅनल जे होतं चौदा जागा विजयी झालेले आहेत आणि सोबतच महायुतीचं आपण पाहायला गेलं तर प्रसाद लाड यांचं सुद्धा पॅनल जे आहे ते विजयी झालेलं आहे. मात्र यामध्ये ठाकरे बंधूंचं असलेलं उत्कर्ष पॅनल जे आहे ते पराभूत झालेलं आहे. मात्र काल एकंदरीत झालेल्या या निवडणुकीनंतर आज थेटपणे राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये होणारी भेट ही चर्चेचा विषय मानला जात आहे. राज्याच्या राजकारणामध्ये या भेटीवरून खळबळ उडत आहे, कारण गेल्या काही दिवसांपूर्वी सुद्धा अशाच प्रकारची भेट राज ठाकरे यांनी बांद्राच्या ताजलँड मध्ये देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती आणि या भेटीमध्ये निश्चितच पाहिलं गेलं तर या भेटीमध्ये चर्चा ज्या होत्या त्या साधारणतः एक स्वाभाविक अशी साधी सदिच्छा भेट जी होती असं त्यावेळेला सांगण्यात आलं होतं. मात्र आता जी भेट झालेली आहे साधारणतः पन्नास मिनिटांची ही भेट झाल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे निश्चितच केवळ जर पन्नास मिनिटांची ही भेट झाली असेल तर नेमकं या भेटीमध्ये काय चर्चा झाली असेल असा सुद्धा सवाल समोर येत आहे. गेल्या काही दिवसांपासून आपण पाहिलं गेलं तर मराठीच्या मुद्द्यांवरून असेल आणि हिंदी विरोधाला असेल, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले होते. एकत्र येऊन त्यांनी मात्र मराठीच्या मुद्द्यावरून त्यांच्यामध्ये असलेले जे वाद होते ते दूर करून एकत्र यायला तयार असल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं होतं. त्यानुसार ते एकत्र सुद्धा आले होते आणि मात्र जरी ते एकत्र आले असतील तरी राज्याच्या जनतेला जे हवं होतं ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावं. मात्र त्यांनी एकत्र आल्याच्या नंतर पुढील राजकारणाचं राजका राज्यातील राजकारण कसं असेल याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष होतं. मात्र यानंतर तातडीचं म्हणजे पाहायला गेलं तर एक निवडणूक पार पडते ती म्हणजे बेस्ट पतपेढीची आणि या बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये जे उद्धव ठाकरे असतील आणि राज ठाकरे असतील यांचं जे उत्कर्ष पॅनल आहे ते पॅनल मात्र सध्या आपण पाहतोय तर ज्या पॅनलला याच्यामध्ये साधारणतः पाहायला गेलं तर या मनसे शिवसेनेच्या बेस्ट पतपेढीतील निवडणुकीतील पॅनलचा पराभव झालेला, त्यांना एकाही जागेवरती एकही जागा मिळवता आली नाही. मात्र या सगळ्यामुळे कुठेतरी आजची जी बैठक आहे जी आपण पाहतोय या सगळ्या बैठकीमध्ये म्हणजे जी देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये पार पडलेली आहे ती साधारणतः वर्षा निवासस्थानी जवळपास पन्नास मिनिटं ही भेट जी आहे ती पार पडली होती. साधारणतः या भेटीनंतर साधारणतः त्या वर्षा निवासस्थानावरून राज ठाकरे निघाले त्यावेळेला त्यांनी माध्यमांना सांगितलं की त्यांच्या निवासस्थानी म्हणजे शिवतीर्थ येथे ते नेमकं भेटीमध्ये काय घडलं याची संपूर्ण माहिती ते देणार आहेत. मात्र सद्यस्थितीत आपण पाहतोय एकीकडे ठाकरे बंधू हे एकत्र येण्यामुळे कुठेतरी राज्याच्या राजकारणामध्ये बदल होतील अशा चर्चा होत्या. मात्र कालच्या ज्या निवडणुकीचा निकाल आहे त्यावरून कुठेतरी फरक जो आहे तो साधारणतः पडताना पाहायला मिळत नाही. मात्र असं असलं तरी आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती ज्या निवडणुका काल झालेल्या आहेत त्या म्हणजे बेस्ट पतपेढीची निवडणूक होती, त्यामुळे या निवडणुकीला सर्वाधिक महत्व जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. ते महत्व साधारणतः प्राप्त तितकंच होऊ देऊ व्हायला नको होतं असं सुद्धा जे आहे ते बोललं जात आहे. मात्र ज्या प्रकारे बेस्ट पतपेढीची निवडणूक आहे ही सामान्य निवडणूक होती, मात्र आगामी काळातील ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, महापालिकेच्या ज्या काही निवडणुका आहेत, त्या निवडणुकांमध्ये साधारणतः कशा प्रकारे रणनीती असेल, ज्या प्रकारे महायुतीकडून असेल किंवा साधारणतः जे ठाकरे बंधू एकत्र आले त्यांच्याकडून असेल, या दोघांकडून नेमकं काय रणनीती ठरते आणि आगामी काळातील या निवडणुकीमध्ये नेमका काय निकाल लागतो हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र असं असलं तरी ते आगामी असलं तरी आता सद्यस्थितीत चर्चा होत होती ती म्हणजे बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीची, कारण या निवडणुकीमध्ये आपण पाहतोय बेस्ट पतपेढीच्या या निवडणुकीमध्ये साधारणतः ठाकरे बंधूंना पराभवाचा सामना करावा लागला होता, त्यांना भोपळा सुद्धा फोडता आला नव्हता. त्यामुळे शशांकराव असतील किंवा समोर असलेले प्रशांत लाड असतील यांच्या पॅनलकडून साधारणतः बेस्टचे जे कर्मचारी आहेत त्यांची कामं जर शिवसेनेने केली असती तर निश्चितच त्यांचा विजय आजच्या या किंवा त्यांना जागा मिळवता आल्या असता. मात्र मागील काही वर्षांपासून सातत्याने बेस्ट त्यांच्या ताब्यात आहे, मात्र कोणत्याही प्रकारची कामं त्यांच्याकडून होत नाही. त्यामुळे निश्चितच बीएसटी बीएसटीच्या या सगळ्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये शिवसेना असेल किंवा नव्याने शिवसेना मनसे यांच्या उत्कृष्ट पॅनलचा पराभव जो आहे तो झालेला आहे. दरम्यान असं असलं तरी आता राज ठाकरे यांच्याकडून जर पाहायला गेलं तर ज्या वेळेला ठाकरे बंधू हे एका मंचावरती एकत्र आले होते त्यावेळेला त्याच्यात त्याच वेळेला राज ठाकरे यांनी माध्यमांशी संवाद साधणं टाळा, या युती संदर्भातल्या ज्या चर्चा आहेत त्याच्यावरती जो काही निर्णय घ्यायचा असेल, अंतिम निर्णय असेल तो मी घेईन असं सुद्धा राज ठाकरे यांनी सांगितलं होतं. मात्र सद्यस्थितीत कोणत्याही प्रकारे या सगळ्यावरती तुम्ही चर्चा करू नका असं सुद्धा राज ठाकरे यांनी त्यांच्या कार्यकर्ते असतील, नेते मंडळी यांना सांगितलं होतं. मात्र साधारणतः जरी राज ठाकरे म्हणत असले की कार्यकर्ते असतील, नेते मंडळी यांना जरी त्यांनी संदेश आदेश दिला असला तरी मात्र युती संदर्भात नेमकी चर्चा कधी होणार, साधारणतः असं सुद्धा पाहायला मिळतं. ते म्हणजे जरी युतीची चर्चा नसली तरी जे महायुतीचे नेते मंडळी आहेत त्यांच्याकडून मात्र सातत्याने साधारण उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका असेल, खालच्या शब्दातली टीका असेल ती होताना पाहायला मिळत आहे. मात्र राज ठाकरे यांच्या बाबत त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची टीका नाहीये, कारण युतीची घोषणा कोणत्याही पद्धतीमध्ये राज ठाकरे यांच्याकडून झालेली नाहीये. त्यामुळे निश्चितच राज ठाकरे जर आपण पाहायला गेलं तर आगा मागील काही लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या मध्ये त्यांनी सात प्रतिसाद जो तो त्यांना दिला होता. मात्र आता आपण पाहतो की साधारणतः आता आपण जर पाहायला गेलं तर या निवडणुकीमध्ये साधारणतः पाहतो की आगामी काळातील ज्या महापालिका निवडणुका आहेत ज्याच्यामध्ये पूर्वी ज्या विधानसभा निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये कुठेतरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल किंवा महाविकास आघाडी असेल त्यांना मात्र योग्यरित्या जागांवरती विजय मिळवता आला नाही. त्यामुळे ज्या प्रकारे महाराष्ट्रातील असेल, मुंबईतील प्रश्न असेल, या सगळ्यावरती ठाकरे बंधूंनी एकत्र येऊन जो काही निर्णय घेतलेला आहे तो म्हणजे साधारणतः अद्यापही युतीचा झालेला नाहीये. मात्र युतीबाबत नेमकं कधी ठरतं हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. सध्या थोड्याच वेळामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे शिवतीर्थ निवासस्थानी माध्यमांशी संवाद साधणार आहेत. या या सगळ्या भेटीनंतर नेमकं काय घडलं होतं, भेटीमध्ये कोणत्या मुद्द्यांवरती चर्चा झाली होती, साधारणतः माहिती अशी समोर येते ती म्हणजे नागरी समस्या ज्या आहेत त्यावरती चर्चा झाल्याचं जे आहे ते बोललं जातं. मात्र या सगळ्यामध्ये नेमकं राज ठाकरे कशा प्रकारे आता माध्यमांशी संवाद साधतात, नेमकं कोणत्या मुद्द्यावरती चर्चा झाली याची माहिती कशा प्रकारे देतात हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. दरम्यान या सगळ्यावरती आपलं लक्ष असणारच आहे. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही My Mahanagar लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका.